नमस्कार मित्रांनो, PCMC मधील चिखली येथे छत्तीस बंगले पाडले. कारण दिलं गेलं की हे बंगले इंद्रायणी नदीच्या ब्लू फ्लड लाईन मध्ये येतात. संदर्भातलं डिटेल स्पष्टीकरण माझा मित्र इंग्रजी तुम्हाला देणार आहे.
नमस्कार मित्रांनो, आज या ठिकाणी तुम्ही बघू शकता चिखलीची जी इंद्रायणी रिव्हर फ्रंट साईड जी होती त्या ठिकाणी इलिगल अवैध बांधकाम झालं होतं. अं, म्हणजे पीसीएमसीचं म्हणणं होतं की हे अवैध बांधकाम आहे आणि या ठिकाणी अं, बा- एक बांधकाम अवैध बांधकाम का म्हणता येईल की कारण निळ्या निळ्या रेषेत बांधकाम होतं. आता ब्ल्यू लाईन म्हणजे ऍक्च्युली काय, तर ब्ल्यू लाईन म्हणजे ज्या ठिकाणी नदीचं पूरप्रवण क्षेत्र असतं. आता या ठिकाणी बघा तुम्ही, या पाठीमागे इंद्रायणी नदी आहे आणि हा जो भाग होता चिखलीचा, या इंद्रायणी नदीचं पूरप्रवण क्षेत्र म्हणजे ब्ल्यू लाईन. आणि एक ब्ल्यू लाईन मार्क केलेली असते की ज्यापर्यंत पूर येतो तर ती लाईन मध्ये आपण कुठल्याही IllegalConstruction करू शकत नाही किंवा कोणतंही कन्स्ट्रक्शन करू शकत नाही. तर पीसीएमसीने ह्या अं, जी पूररेषेची मान्यता होती, बट आता प्रश्न असा या ठिकाणी अं, उ- उपलब्ध अं, झाला की ज्या ठिकाणी ही प्लॉटिंग जेव्हा झालं किंवा याला ज्या प्लॉटिंगच्या बाकीच्या मान्यता मिळाल्या आणि त्याच्यानंतर लोकांनी प्लॉटिंग खरेदी केलं आणि नंतर या ठिकाणी बांधकाम केलं, तर या लोकांकडे, या स्थानिकांकडे, या जे ज्यांनी या ठिकाणी गुंतवणूक केली होती, ज्यांनी प्लॉटिंग घेतलं होतं किंवा ज्यांनी हे अ, बघा तुम्ही शकता, हे बघा ढाचा बघू शकता, इमारती बघा किती मोठे मोठे बंगल्यांचा हा ढाचा या ठिकाणी पाडलेला आहे. ज्यावेळेस या बं- बंगल्यांचं कन्स्ट्रक्शन झालं त्यावेळेस पीसीएमसीने यांना परमिशन दिल्या, तर हे बांधकाम पाडलं गेलं. बट काय आलं आता रिसेंटली दोन हजार चोवीस जुलै अ, ला दोन हजार चोवीस ला बांधकाम पाडण्याच्या आधीच पीसीएमसीने दिले होते, पण नागरिकांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली की त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही या सदर जागेचा प्रॉपर्टी टॅक्स भरलेला आहे, सदर जागेचे आम्ही परमिशन घेतलेले आहे, इलेक्ट्रिसिटी आम्हाला बिल मिळालं आहे किंवा सगळ्या ठिकाणी आमचं नाव आहे. बट सुप्रीम कोर्टाचं असं म्हणणं झालं की तुमच्याकडं तुम्ही एखाद्या इलिगल जागेमध्ये बांधकाम केलं किंवा इलिगल प्लॉटिंग केलं आणि त्याचा तुमच्याकडे प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचं रिसिप्ट असणं किंवा तुम्ही इलेक्ट्रिसिटी बिल भरणं हे ते हे असं ठरवत नाही की तुम्ही ती जागा तुमच्यासाठी लिगली. तर सुप्रीम कोर्टाने सांगितलं गव्हर्नमेंट बॉडीने जरी तुम्हाला परमिशन दिली असेल पण ती जागा इलिगल असेल तर इलिगलच असेल. तर सुप्रीम कोर्टाने लास्ट मागच्या महिन्यात हे आदेश कंटिन्यू केले की तुम्ही हे बांधकाम अवैध बांधकामावर कारवाई करा. मग पीसीएमसीने सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर चोवीस तासामध्ये या ठिकाणी कारवाई केली आणि ही कारवाई तुम्ही बघू शकता की छत्तीस बंगले म्हणजे छत्तीस मोठे बंगले किंवा हे कुठे छोटे हाऊसिंग सोसायटी नव्हती की काय नव्हते, छत्तीस इंडिव्हिज्युअल बंगले होते या रिव इंद्रायणी रिव्हर फ्रंट साईडला इलिगल प्लॉटिंग मध्ये झालेले. या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण उद्ध्वस्त केलेले. आता स्थानिकांचा आक्रोश, स्थानिकांचं म्हणणं आहे की आम्ही लिगल केलं, काय केलं, ते तो अ, विषय गौण आहे. पण ही जी कारवाई झाली या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती विध्वंसक अशी कारवाई आहे, काही करोडोंचं नुकसान आहे. म्हणजे पर पर्सन किंवा जे छत्तीस बंगल्यामधला एक बंगल्याचं जर कॉस्ट आपण काढली तर प्लॉटिंग पासून तर कन्स्ट्रक्शन पर्यंत किंवा किंबहुना कोटींच्या पुढे ही या बंगल्यामध्ये बघा किती स्वप्न लोकांचं असतील, दहा बारा लोकांची फॅमिली एका घरात राहत होती. आणि आम्ही ज्यावेळेस कार स्थानिकांशी संपर्क केला तर त्यांच्याशी आम्ही बोललो की ज्यांचे ज्यां- ज्यांची इथं गुंतवणूक केली होती, ज्यांचे प्लॉट्स होते किंवा ज्यांचे बंगले होते, तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे खूप मोठा विध्वंस त्यांच्या लाईफमध्ये झालेला आहे, खूप मोठा सेटबॅक म्हणता येईल. कारण कोट्य कोट्यावधींची इन्व्हेस्टमेंट होती आणि सर्वसाधारण लोक होते की असं कोणी इन्व्हेस्टर वगैरे किंवा बाहेरचे नव्हते, सर्वसाधारण लोकांनी इन्व्हेस्टमेंट केली होती. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही डायरेक्ट सुसाईडच्या स्टेजपर्यंत आहोत. आता याच्यामध्ये बघा तर जर चूक कोणाची ऍक्च्युली पन्नास पन्नास टक्के चूक म्हणता येईल, स्थानिकांची पण चूक होती आणि गव्हर्नमेंटची पण किंवा म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांची पण चूक होती. लोकांचं असं म्हणणं आलं की या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस परमिशन घेतल्या त्यावेळेस आम्हाला परमिशन दिल्या गेल्या किंवा लाच घेऊन परमिशन दिल्या गेल्या, तर तो भाव गौण आहे. आता म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे ऑफिशियल जे होते आता यामध्ये लाच घेतली की नाही याची पुष्टी आम्ही करत नाही, बट असं लोकांचं म्हणणं आलं की या ठिकाणी लाच घेऊन केलं किंवा करप्शन मध्ये आम्हाला परमिशन दिल्या. बट काही असो, तुम्ही लाच घेऊन जर परमिशन दिल्या तर या परमिशन त्यावेळेस व्हेरीफाय करणं गरजेचं होतं. किंवा एवढं मोठं बांधकाम झालं, एवढं मोठं बांधकाम करेपर्यंत किंवा बांधकाम होऊन खूप दिवस गेले, तर म्युनिसिपल कॉर्पोरेशनची परमिशन तुम्हाला बांधकामाला पण लागते, सगळ्या परमिशन त्यावेळेस घेतल्या गेल्या. आणि अचानक नंतर चार पाच वर्षांनी किंवा दहा बारा वर्षांनी नंतर यायचं बांधकाम पाडायचं, ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. आणि याच्या मागे काय असतं, लोकांचे पैसे, लोक काय भोळे भाबडे असतात किंवा कोणाच्या सांगण्यावर कुठे पण इन्व्हेस्ट करतात. तर गव्हर्नमेंट बॉडीने पण काही ठिकाणी लक्ष घालणं गरजेचं आहे आणि स्थानिकांनी पण विचार करावा की आपण कुठं प्लॉटिंग करतोय, कुठे इन्व्हेस्ट करतोय, कुठं कन्स्ट्रक्शन करतोय, या गोष्टी आपण एक काय रिअल रिअल इस्टेट एक्सपर्ट त्यांच्याशी कन्सल्ट करून या गोष्टीचा निर्णय घ्यावा. कुठेही असं डायरेक्ट जाऊन ब्लाइंडली इन्व्हेस्ट करू नका, कुठेही जाऊन प्लॉटिंग करू नका. या ठिकाणी हा विध्वंस बघून आम्ही एक लास्ट व्हिडिओ केला होता, तर जे पीएमआरडीने जे चिरोलीमध्ये इलिगल प्लॉटिंगवर कारवाई केली होती, पण ती कारवाई कुठेतरी एक असं म्हणता येईल प्लॉटिंगवर केलेली कारवाई या भविष्यात येणाऱ्या मोठे कारवाई थांबवू शकेल. बघा, जर प्लॉटिंगवर कारवाई केल्यामुळे तिथं कन्स्ट्रक्शन झालं नाही, इथं प्लॉटिंगवर जर कारवाई झाली नव्हती आणि डायरेक्ट कन्स्ट्रक्शन लोक राहायला आल्यानंतर कारवाई झाली, ही कुठेतरी एक मोठी घटना आहे. सदर कारवाईची भव्यता तुम्ही बघू शकता की आपण त्या तिकडनं आलेलो आहे, म्हणजे जवळजवळ आपण कमीत कमी शंभर मीटर आत आलोय. त्याच्यानंतर बघा इकडे अजून पाचशे मीटर पर्यंत किंवा तीनशे मीटर पर्यंत हे कारवाई या ठिकाणी पीसीएमसीने केलेली आहे. ही सदर भव्यता तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी मला तर वाटते हा जो बंगला पाडला गेला तर हा जो बंगला होता समोर तुम्ही बघू शकता की हा या पूर्ण प्लॉटिंग मधला सर्वात मोठा बंगला असेल मी तर म्हणतो. बघा किती ह्यूज कन्स्ट्रक्शन, अडीच हजार स्क्वेअर फीट पेक्षा जास्त मोठा बंगला होता हा. आणि एक काय म्हणतो लक्झरी लाईफ जगण्याचं स्वप्न या ठिकाणी बघितलं असेल की आम्ही इथं बंगला आमचा असेल, पुण्यामध्ये स्वतःचा बंगला, फ्लॅटमध्ये राहण्यापेक्षा स्वतःचा बंगला. बट हे काय सगळ्या गोष्टी चेक केल्या पाहिजे. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या काही कमेंट असतील की त्याच्यामध्ये कसं काय करायला पाहिजे, चूक कोणाची, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा की तुम्हाला काय वाटतं, हे काय चूक कोणाची आहे, की कोणी लक्ष घालायला पाहिजे होतं, काय करायला पाहिजे होतं, हे आम्हाला कळवा. तर आम्ही आमचा रिस्पॉन्स तुम्हाला देऊ. धन्यवाद.
मित्रांनो, जसं देवीची भव्यता दाखवली, किती भयंकर प्रमाणात नुकसान झालं. आता ह्यावर मला एक सामान्य नागरिक म्हणून काही प्रश्न पडलेले. हे प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन ज्यावेळी झालं <clears throat> त्यावेळेस पीसीएमसीने याच्या पूर्व परवानग्या दिल्या होत्या का? आणि जर पीसीएमसीने सगळ्या परमिशन दिल्या होत्या तर आज हे कन्स्ट्रक्शन का पाडलं गेलं? किंवा त्यावेळेसचे कुठ कुठले अधिकारी होते जे ऍक्च्युअली ज्यांनी साईटला येऊन व्हिजिट करायला पाहिजे त्यांनी ती केली नाही? जसं देवीचंद मागाशी बोलला की आम्ही एक चरोलीचा व्हिडिओ बनवलेला, तिथं प्लॉटिंग डिस्ट्रॉय केलं होतं. त्या लेवलचा लॉस सामान्य माणूस बेअर करू शकतो, पण तुम्ही हे बघू शकता तिथल्याप्रमाणे कोट्यावधींचे बंगले जवळपास तीन तीन साडेतीन हजार स्क्वेअर फूट बांधकाम असणारे पण आम्ही काही बंगले बघितले. आणि ही जी प्रोसेस ज्यावेळी घडली त्यावेळी नागरिकांना विचारात घेतलं होतं का यांनी? त्याच पद्धतीनं प्रशासकीय निष्काळजीपणावर सुद्धा खूप मोठा प्रश्न उद्भवतोय. ज्या अधिकाऱ्यांनी ही बेकायदेशीर आज आपण ज्याला बेकायदेशीर म्हणू, आपल्याला यातलं तर ते खूप माहीत नाही. जर हे ब्ल्यू फ्लड झोनमध्ये येत होतं तर मग त्यावेळीच ही साईट बांधण्या बांधायला परमिशन देणारे कुठले अधिकारी होते, त्यांनी का परमिशन दिली असेल? तर ह्या गोष्टींचा उलगडा होणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्याला जर आज बघितलं तर म्हणजे कुठलाही एक सर्वसामान्य माणूस असो किंवा खूप अतिश्रीमंत जरी माणूस असेल तरी त्याच्यासाठी हे जे लॉस आहे हा अति प्रचंड आहे. आणि हा म्हणजे आम्ही दोघंही आज खूप भावनिक झालेलो आहे. ज्यावेळी आम्ही काल काही स्थानिक महिलांशी बोललो होतो त्यावेळी आम्हाला तर म्हणजे अक्षरशः संध्याकाळी घरी गेल्यानंतर रडू कोसळलं. पीसीएमसीने या परिसरातील नागरिकांना अगोदर सांगितलं होतं का की ही जागा नो डेव्हलपमेंट झोनमध्ये आहे आणि ज्यांचे बंगले पाडले गेलेत, आता सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न आहे की हे बंगले ज्यांचे पाडलेत त्यांना पीसीएमसी काही नुकसान भरपाई देणार आहेत का, किंवा काही प्रायोगिक तत्वावर दुसरी व्यवस्था केलेली आहे का, जसं आपण त्याला पुनर्वसन वगैरे म्हणूया. तर हे सगळे प्रश्न एक नॉर्मल व्यक्ती म्हणून मला आज पडत आहे. त्यासाठीच मित्रांनो बऱ्याचदा असं होतं की एन्व्हायरमेंटल कन्सर्न वगैरे याच्या नावाखाली लोकांना हे प्लॉट्स वगैरे विकले गेले, त्याच्यावर कन्स्ट्रक्शन झालं. जर एनजीटीने आज सांगितलंय सुप्रीम कोर्टाच्या आणि एनजीटीच्या आदेशावर की हे फ्लड लाईन मध्ये येत होतं म्हणून आपण पाडतोय, पण तुम्ही इमॅजिन करा की ह्या ज्या व्यक्तींची घरं पाडली गेली ती आज कुठल्या पेनमध्ये असतील. तर हे एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून माझ्या मनाला खूप अंतःकरणाला टोचतंय आणि मला प्रचंड त्रास होतोय याचा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही इंद्रायणीची जी खोरे आहे आणि ही त्याची ब्लू फ्लड लाईन आहे असं जाणकारांचं मत आहे, ही लाईन आहे. तर मला एक सर्वसामान्य पुणेकर नागरिक म्हणून एक प्रश्न पडलाय की सुरुवातीला ह्या प्रोजेक्टचं पासिंग कोणी केलं होतं आणि ही कारवाईमध्ये ज्या अधिकाऱ्यांनी सर्टिफिकेशन दिलं होतं, पासिंग केलं होतं, त्यांनाही तेवढंच जबाबदार धरलं गेलेलं आहे का, किंवा ह्या गोष्टीमध्ये फक्त कायदा हा सर्वसामान्य किंवा गरीब माणसासाठीच आहे का, तो पण बिल्डरला लागू होणार आहे का? तर हे प्रश्न मला आहे. आणि जसं की एनजीटीने किंवा सर्वोच्च न्यायालयाने जर जुलै दोन हजार चोवीस मध्ये हा दहा महिन्यापूर्वी जर आदेश पारित केला होता तर मग दहा महिने पीसीएमसीने का घेतले? तर हा एक नागरिक म्हणून मला प्रश्न पडलेला आहे. आणि आता याचे कॉन्सिक्वेन्सेस मला डिस्कस करायचे या ठिकाणी की आता जे पीसीएमसीचा जो हा परिसर आहे, जसं की चिखली असेल, मोशी असेल किंवा इंद्रायणी रिव्हरचं जे काही खोर आहे, तर ह्याच्यामध्ये आता काय इम्पॅक्ट पडणार आहे जो प्रॉपर्टीवर, जे इथं खरोखर जेन्युइन बायर आहे, ज्यांना खरोखर पुण्यात प्रॉपर्टी घ्यायची इच्छा आहे, तर ते आता इथं डेअरिंग करतील का, किंवा पीसीएमसी त्यांना काही लिगल सपोर्ट करेल का जेणेकरून त्यांचं भविष्यात होणारं नुकसान टाळलं जाईल. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला आज पडलेल्या आहे. कारण कसं आहे की ज्यानंतर घटना घडून जाते आणि हे नुकसान होतं ते हे याची भरपाई कोणी करू देत नाही. जो माणूस फेस करतो त्याचीच मानसिकता त्याला माहिती तो कुठल्या संकटातून जातोय. आणि आता म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की रिसेल प्रॉपर्टी जी आहे ह्या आजूबाजूची, या रिसेल प्रॉपर्टीला आज किती महत्त्व मिळणार आहे किंवा ह्या रिसेल प्रॉपर्टीची व्हॅल्यूज किती डाऊन होतील, ज्यांनी काही इन्व्हेस्टमेंटच्या पर्पजनी या ठिकाणी फ्लॅट्स घेतले असतील किंवा प्लॉट्स घेतले असतील, कदाचित ह्या निर्णयामुळे असंही नको व्हायला की त्यांनी त्यावेळी घेतलं पन्नास लाखाला साठ लाखाला आज त्याची व्हॅल्यू होती तीस लाख. तर हे सगळे गोष्टी विचारात घेऊन पीसीएमसीने योग्य ती इथून पुढं लिगल डायरेक्शन द्यावी आणि जे पण कोणी गुंतवणूकदार असतील त्यात छोटे असेल किंवा मोठे बिल्डर असेल, यात आपण सर्वस्वी बिल्डरलाही दोषी ठरू शकत नाही किंवा पीसीएमसीच्या अधिकाऱ्यांना जबाबदार नाही धरू शकत. तर हे तुम्ही सगळं अनालिसिस करा मित्रांनो, आणि एक जाणकार म्हणून तुमचे पण यावर मत मांडा की भविष्यामध्ये पीसीएमसी मध्ये काय सुधारणा केल्या जाऊ शकतात की जेणेकरून होणारे नुकसान टाळले जातील.
की हे जाऊ दे आता भावनिक बिवनिक या गोष्टी सोडून एक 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 गोष्टचा या ठिकाणी जाणीवपूर्वक निकर्षाने जाणवते, ती म्हणजे की पीसीएमसी किंवा कुठलीही स्थानिक बॉडी ज्यावेळेस त्यांच्या भागामध्ये किंवा त्यांच्या ज्या अंडरच्या भागामध्ये प्लॉटिंग होतं किंवा बांधकाम होतं त्यासाठी एक एसओपी करायला पाहिजे. म्हणजे काय होतं, प्लॉट नंबर तुम्ही सदर कोणत्या प्लॉट नंबरमध्ये इन्व्हेस्ट करताय त्या प्लॉट नंबरचे डिटेल्स ज्यावेळेस तो इंडिव्हिज्युअल ओनर बाहेर टाकतो तर त्याला सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजे. सदर प्लॉट हा लिगल आहे का इलिगल आहे, ब्ल्यू झोनमध्ये, रेड झोनमध्ये, येलो झोनमध्ये, कोणत्या कुठल्या झोनमध्ये, त्याच्यावरती पेंडिंग केसेस आहेत का, या गोष्टी सर्वसामान्य नागरिकांना समजल्या पाहिजे. यासाठी पीसीएमसीने किंवा कुठल्याही प्रशासकीय बॉडीने एक पोर्टल तयार केलं पाहिजे आणि त्या पोर्टलच्या अंदर ह्या गोष्टी त्यांनी या लोकांना समजून सांगितल्या पाहिजे, एक अवेअरनेस क्रिएट केला पाहिजे. तर हे खूपच वेदनादायी गोष्ट आहे. दोन दोन तीन तीन कोटी रुपयाचं नुकसान होणं. आता बघा नुकसान कोणतं झालंय, हे जे स्थावर मालमत्ता आहे म्हणजे प्लॉट आहे तिथंच आहे, पण जे बांधकाम केलंय हे आता डिमॉलिश झालं, हे बांधकामाची झिरो व्हॅल्यू झाली. आता हे स्टील बघा, हे मोठं स्टील, कॉन्क्रीट, ब्रिक्स, विटा हे सगळं गेलंय ना. आता हे काही रियूज नाही होऊ शकत. हे हे नुकसान झालेलं आहे, आपल्या इकॉनॉमीचं नुकसान झालेलं आहे, हे कुठे रियूज नाही होणार आहे. प्लॉट तुमचा तिथंच राहिला, पण जे पूर्ण जे बांधकामाचं साहित्य किंवा बांधकामाची सामग्री नष्ट झालेली आणि ह्याचं हे नुकसान झालेलं आहे, असं नुकसान नको व्हायला. तर बस ह्याचा एक प्रयत्न होता.
आम्ही ग्राउंड रियालिटी चेक करायला आलो आणि काही स्थानिक नागरिकांशी ज्यांची इथे इन्व्हेस्टमेंट होती त्यांच्याशी चर्चा केली, तर एक आम्हाला एकदम भयंकर आणि शॉकिंग म्हणजे हृदयद्रावक चित्र आज आम्हाला कळालंय की काही माणसं अशी आहेत की त्यांनी स्वतःची पलीकडे दुसऱ्या भागात असणारी स्वतःची इन्व्हेस्टमेंट, जसं की two B H K, three B H K असेल किंवा काहींचा स्वतःचा प्लॉट असेल, तो त्यांनी तिकडचा विकला आणि इथं येऊन त्यांनी ती इन्व्हेस्टमेंट केली. ह्यावर त्यांनी कोटी रुपयाचे घरं बांधले. काही काही व्यक्तींचं म्हणणं असं आहे की त्यांचं इंटेरियर वीस वीस लाख रुपयाचं आहे. आता ह्याच्यानंतर जो खर्च येतोय तो शिफ्टिंगचा खर्च येतोय, कस्टमायझेशनचा खर्च येतोय, त्यात जशा जशा वेगवेगळ्या संस्था असतील त्यांना ते पैसे देणं असेल, आता पॅकर्स मुव्हर्स असेल, तर इतका प्रचंड स्ट्रेस आहे लोकांमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता त्यांना इथून गेल्यानंतर इमिजिएट काहीच ऑप्शन नाही, त्यांच्याकडे आता एकच पर्याय आहे की कुठेतरी जाणे आणि रेंटने घेणे. बरं, आता ज्या व्यक्तीचं लाईफस्टाईल ह्या लेवलचं आहे, जसं एक कोटीचा बंगला आहे, तर त्याला ते सर्वाईव्ह करायला सुद्धा त्याच लेवलचं घर असणं अपेक्षित आहे. म्हणजे पंचवीस तीस चाळीस हजार रुपये रेंट आता त्याला देणं ते भाग आहे. आणि जसं आपण चर्चा केली की प्लॉट इथंच आहे, बाकीचं सगळं गेलेलं आहे, आणि जे पर्यावरणाचं संरक्षण करायचं होतं खरं तर हा मलबा बघून आपल्याला काय वाटतं की खरोखर पर्यावरण संरक्षण झालंय का? तर इथून आता कुठं शिफ्टिंग करताना पीसीएमसी ला किती भुर्दंड बसणार आहे, किंवा याची परत भरपाई ह्या स्थानिक लोकांकडूनच घेतली जाणार आहे का? किंवा काहींनी त्या सांगितलं की इथं प्रचंड मोठा पोलीस ताफा आलेला होता, तोही तेवढा गरजेचा होता का? काही लोकांचं असं मत आहे की इथं म्हणजे लोकांचा विरोधच नव्हता, लोकांनी सरेंडर ऑलरेडी केलेलं आहे, ठीक आहे तुम्ही आता पाडू शकता, तरी सुद्धा तो प्रचंड असा खर्च घेतला जातोय. तर पीसीएमसीने यावर विचार करावा आणि एक तळमळीची भावना म्हणून, सहानुभूती माणुसकी दाखवा म्हणून यांचं काहीतरी कम्पेन्सेशन ऍड करावं. आणि दुसरी एक गोष्ट अशी आमच्या लक्षात आली की जे आपले पीसीएमसीचे आयुक्त आहे शेखर सिंग सर, तर जेव्हा लोकांनी त्यांना प्रश्न विचारले की हे अ, पाडलं जात असताना अशा अशा परमिशन पूर्वी दिल्या होत्या आणि मग ते आता का पाडतात, तर त्यांचं जे जस्टिफिकेशन आहे तर ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्यांच्या म्हणण्यानुसार सुप्रीम कोर्टची ऑर्डर अशी सांगते की तुम्ही कुठल्याही ठिकाणी ज्यावेळी तुम्हाला अ, नळ कनेक्शन दिलं जातं, इलेक्ट्रिसिटी दिली जाते किंवा बेसिक लेवलचे रोड कन्स्ट्रक्शन केले जाते, हे कुठल्याही वेळी असं ग्रँट करत नाही की हे IllegalConstruction लिगलमध्ये कन्वर्ट होईल. तर मित्रांनो, आज आम्ही ही ग्राउंड रियालिटी दाखवलेली आहे. तुम्ही तुमचे मत कमेंट सेक्शनमध्ये कळवा. धन्यवाद.